सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. हातकणंगले तालुक्यातील तळंदगे ग्रामपंचायतीच्या वतीनं पोषण अभियान अंतर्गत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यानिमित्त रांगोळी, पाककृती, झिम्मा फुगडी आणि सुदृढ बालक अशा स्पर्धा घेण्यात आल्या. या उपक्रमाला चांगला प्रतिसाद लाभला. हातकणंगले तालुक्यातील तळंदगे इथं पोषण अभियानाअंतर्गत विविध कार्यक्रम घेण्यात आले. केंद्र शासनाच्या महत्वाकांक्षी उपक्रमाचा जनतेला लाभ व्हावा यासाठी ग्रामपंचायतीनं हा कार्यक्रम घेतला होता. मुलांच्या पोषण आहाराविषयी जनजागृती होण्यासाठी हे कार्यक्रम झाले. लोकनियुक्त सरपंच संदीप पोळ यांच्या संकल्पनेतून राबवलेल्या या उपक्रमाला नागरिकांचा आणि महिला बचत गटांचा मोठा प्रतिसाद लाभला. पोषण आहार जनजागृतीसाठी रांगोळी स्पर्धा, पाककृती स्पर्धा, झिम्मा फुगडी स्पर्धा, सुदृढ बालक स्पर्धा घेण्यात आल्या. महिला आणि बाल विकास प्रकल्प अधिकारी सुजाता शिंदे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. उपसरपंच संध्या कांबळे, ग्रामसेवक एम के कांबळे, शुभांगी बुवा, सविता चौगुले, शुभांगी कांबळे, आयशा मुल्लाणी, विवेकानंद शिंगाडे, दीपक खरात यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.